महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी शिक्षण विभाग अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक प्रकाशजी सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेमध्ये काही पदांची नियुक्ती करण्यात आल्या. त्याच्यामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी शिक्षण विभागात कोकण विभागीय अध्यक्ष म्हणून सन्माननीय रविकांत आपटे सर यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच पूर्वीचे कोकण विभागाचे अध्यक्ष अमर पाटील यांची वर्णी लागून त्यांना राज्य उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी सन्माननीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी या ठिकाणी या सर्व नियुक्ती करण्यात आलेल्यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. सन्माननीय प्राध्यापक प्रकाश सोनवणे यांनीही पुढील कार्यास शुभेच्छा दिलेल्या. आणि या प्रसंगी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीप नाना पाटील आणि उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस शिक्षेचे अध्यक्ष सन्माननीय सामवेल मावची सर या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, CNI Maharashtra.